अजून अं, आलंच नाही का हो डॉक्टर? डॉक्टर कोणीच नाही आलं काय अजून? अजून काहीच पता नाही बापा. काय माहीत बापा काय झालं काय नाही पोरीले माया. आई आता किती रडसान तुम्ही? हां, किती रडसान तुम्ही आता? अन धीर धरा आता, धीर धरा, काहीच होत नाही आता, काहीच होत नाही. येते ते मोठी मॅडम यायची होती ना, म्हणून सांग सांगितलं नाही ते मोठी मॅडम तपासून सांगेन आता काय आहे काय नाही ते. अं, आता मॅडम आले. अं, मॅडम मॅडम क- तब्येत कशी आहे पेशंटची आमच्या? कशी आहे बाबा माझ्या पोरीची तब्येत बापा? अं, बाई कशी आहे बापा डॉक्टरीन बाई? म- म- माझ्या पोरीला मला एकदा पाहू द्या. मी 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 आई आहो तिची. हो, आई आहो मी. अच्छा अच्छा, तुम्ही त्यांची आई आहे का पेशंटची? आणि मावशी, हं? पोरीला थोडं लक्ष घालायला पाहिजे होतं ना तुम्ही. इतका हलगर्जीपणा कसा काय केला? तिला सातवा महिना सुरू आहे आणि कसं ती पडली मावशी, हा पडली ती खाली, पाय घसरून पडली म्हणते. एवढं कसं काय आहे तिला? एवढं तुम्ही लक्ष दिलं नाही? एवढे जण लेडीज असून घरामध्ये लक्ष दिलं नाही तुम्ही पोरीवर?
प्रेग्नेंट लेडीकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे होतं तुम्ही लोकांनी. एवढे सर्व तिच्या घरामध्ये मेंबर असून काय उपयोगाची ती तिच्या मग? हा.
चुकलं बापा डॉक्टर साहेब आमचं, खरंच चुकलं बापा. आ- आमचा हलगर्जीपणा झाला आणि तोच आम्हाला भुईला. पण डॉक्टर साहेब, माझ्या सुनेची तब्येत चांगली आहे ना आता? चांगली होईल ना ते? अन लेकरू कसं आहे? लेकरू, पोटातलं लेकरू कसं आहे? बाळ बाळ कसं आहे? हम्म, मावशी, लेकरू पाहिजे का सून पाहिजे तुम्हाला? हा, कोण पाहिजे? नाही बापा, नाही बाई, सून पाहिजे बापा मले. मग असं कोण म्हणून राहिले तुम्ही? मला दोन्ही पाहिजे. हा, माझ्या नातूही पाहिजे, नाही सूनही पाहिजे. अन असं कोण विचारलं तुम्ही? तब्येत नाही का तिची चांगली? चांगली नाही तब्येत तिची? चांगली नाही होणार नाही सून? हम्म, मिस्टर कुठे आहेत तिचे मिस्टर?
मी आहे, मी आहे तिचे मिस्टर मी आहे.
अच्छा, तुम्ही आहे काय? बायकोकडे लक्ष पण दिलं नाही तुम्ही. हं, नुसतं तुम्हाला लेकरू पाहिजे माणसांले. सर्व त्रास बाईनं सहन करा. हा, आणि फक्त लक्ष द्यायला काय झालं तुम्हाला? एवढं सातवा महिना आहे, तुमच्या बायकोला लक्ष पण देऊ शकलं नाही का तुम्ही?
हो ना, थोडंसं लक्षच नाही दिलं गेलं मॅडम, खरंच लक्ष दिलं नाही गेलं. पण आता आता मॅडम, आता कसं?
हम्म, आता कसं? सांगा सर यांना, यांना सांगा तुम्ही काय आहे तर.
हे बघा, या मोठ्या मॅडम आहे, यांचा निर्णयच मेन आहे. ठीक आहे. आम्ही तर आधी त्यांनी ते तपासलं होतं, आम्ही सोनोग्राफी पण केली होती, पण आम्हाला परत सोनोग्राफी करावी लागली मॅडम आल्या ना. तर अं, मॅडमचं म्हणणं असं झालं, सोनोग्राफी रिपोर्ट असे आले की सातवा महिना जरी असला तिला तरी तिचं ताबडतोब ऑपरेशन करावं लागेल. म्हणजे ताबडतोब ऑपरेशन करून तिची डिलिव्हरी आपल्याला करावं लागेल, कारण बाळाच्या डोक्याला इजा थोडीफार झालेली आहे. आपण रिस्क नाही घेऊ शकत. हं? अजून दोन महिन्यापर्यंत रिस्क नाही घेऊ शकत आपण. हं? कमी जास्त झालं म्हणजे काय? हं? तर आता आपल्याला अर्जंटमध्ये डिलिव्हरी करावं लागेल. तर तुम्ही तुमचा विचार सांगा.
पण सर, तिला तर सातवा महिना चालू आहे, मग डिलिव्हरी कशी काय? असू द्या ना मग सातवा महिना. सातव्या महिने मुलं काय होत नाहीत काय? हां, होतात ना. हां, तेवढंच आहे, थोडा बाळ वीक राहील तिचं, ते तुमच्या हलगर्जीपणामुळे राहणार आहे. आणि मी एवढी गॅरंटी नाही घेऊ शकत बाळाची. बाळ झाल्यानंतर त्याला पेटीत वगैरे ठेवावं लागेल आपल्याला, कारण की बाळ सातव्या महिन्याचं खूप वीक आहे. तर अं, पहा तुम्ही काय आहे काय नाही. तर जर तुम्ही रिस्क घेतली तर बाळाची पण गॅरंटी राहणार नाही आणि बाळाच्या आईची पण गॅरंटी राहणार नाही. मग मला म्हणू नका, कारण ताबडतोब ऑपरेशन करून आपल्याला बाळ काढावं लागेल.
आणि आता जर बाळ तुम्ही समजा ऑपरेशन करून काढलं तर थोडंसं वीकही असलं तर त्यावर ट्रीटमेंट केल्या जाईल, पण पोटात असताना जर त्याला कमी जास्त झालं तर गॅरंटी कोण घेईन त्याची?
करून टाका, हा करून टाका, ऑपरेशन करून टाका तिचं. हा करून टाका, सिझरिंग करून टाका. मरे मैसून पाहिजे बापा, माय नातूही पाहिजे, करून टाका. हाय तर हाय, सातव्या महिन्याची का लेकरं नसतात का येईन बाई? हा बरोबर आहे की नाही? खरं सांगा. करून टाका, देवाच्या नाव घेऊन करून टाका. हो करून टाका बापा. एकदार फक्त एकदार भेटू द्या फक्त आम्हाला, तिला एकच दार भेटू द्या. ठीक आहे ठीक आहे. अ, तिला आता रूममध्ये शिफ्ट करतो आम्ही अर्ध्या एक तासासाठी. तर तिला थोडंसं खायला वगैरे काही तर आता चालतच नाही तिला, ऑपरेशन आहे तिचं तर. पण तुम्ही तिच्यासोबत बोलू शकता. हं, बोला. आणि तिचा तुम्ही तिचा कॉन्फिडन्स तुम्ही घसरवू नका. तिला अशा गोष्टी काही सांगू नका याच्यातल्या, असं माय बहीण तसं माय बाई. आधीच ती खूप घाबरलेली आहे. तिला थोडंसं पॉझिटिव्ह बोला तिच्यासोबत, थोडं तिला धीर द्या, म्हणजे थोडंसं तिला डेअरिंग येणार आहे. नाहीतर सिझर ते पण सातव्या महिने पेशंट घाबरून जाते, समजलं काय? तिचा बी पी हाय लो होत आहे. तिच्यासोबत थोडंसं व्यवस्थित बोला, नाहीतर मग नसेल बोलायचं व्यवस्थित तर तिला भेटूच नका. नाही बाप्पा बाई, आम्ही तिच्या संग काहीच नाही बोलत ना, खरंच नाही, नाही बोलत नाही आम्ही, चांगलं बोलतो चांगलं. आणि मावशी रडू बिडू नका, आता रडून काय होणार आहे? आधी नाही की लक्ष ठेवलं काय पोरीवर, आता रडून राहिले तर रडू नका. आणि ते असं पुसा, पोरी समोर रडू नका, असं पेशंट समोर रडायचं नाही अजिबात. पेशंटचा कॉन्फिडन्स घसरून जाते मग, समजलं ना? आत्मविश्वास ढसाळते मग पेशंटचा, रडायचं नाही ते. हो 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 मॅडम, रडत नाही आम्ही, रडत नाही, नाही रडत नाही. हो भेटतो आम्ही तिथे सगळेजण. झाली झाडझूड झाली? हं? झाली झाडझूड? हो बापा गंगा ये ना, ये ये ये. झाडझूड नाही व, चालली झाडझूड. तुझ्या घरी सून आहे बापा करायले काम, माझ्या घरी कोण आहे, मलाच करा लागते. आताही करा मगही करा. म्हटलं घ्या करून. पूजा करून आलो, जरा सकाळ जेवण जेवण केलं आणि जरासं लोय लाय केलं, अंग टाकलं. आणि मग म्हटलं बापा झोपायला पुरत नाही, डोळे लागून जाईन, उठून बसा म्हटलं. सगळ्या बायाचे स्टेटस पायता पायता डोळे लागून चालला होता मोबाईलात. <laughs> वड सावित्रीचे व्हिडिओ आणि ते आणि फोटो आणि काय बापा काय हाऊस आहेत बायाले. यूट्यूबमुळे बाया रे बयकल्या बापा. <laughs> हम्म, बोल काय म्हणतो? अव काही नाही. अव म्हटलं शांताबाई, तुला माहित आहे काय? ओ my, आता मला माहित पडलं, माझ्या कानावर आलं. अव ते आशा नाही काय हो? हा ते आशा, ते दूधवाल्याची सून, माय ती पोटावर पडली म्हणते, सातवा महिना आहे तिले. हो बाप्पा, काय काय म्हणतो? अ, क- माय व, सातवा महिना आहे, पोटावर पडली बाप्पा. मग आता व दवाखान्यात नेलं काय तिले? नेलं म्हणते बाई दवाखान्यात. आता काय माहित काय होते शांताबाई, सातव्या महिन्याचं माय पुरं लेकरूच घडते ना हो शांताबाई. कसं हो शांताबाई, हा लेकराला काही होईन काय हो? नाही व गंगा, शुभ शुभ बोल बापा. हा को बापा, दुश्मनासंग घडू नाही बाई हो असं. चांगलंच होईन बापा तिचं, चांगलंच होईन, असं नको बोलू. अव त्या दिवशी मी तिची आता त्याची गो सांजी होती ना, माय डोहाळे जेवण होतं ना तिचं आता. अहो परवाच्या दिवशी आता तर गाणं म्हणून आली बाई बाई मी, पण आता अचानक. हो ना बाई. अव मग डोहाळे जेवण झालं आणि दुसऱ्या दिवशी तिच्या संग दुर्घटना घडली, दवाखान्यात नेलं बापा तिले. अजून तर काहीच नाही बापा, काय आहे आणि काय नाही, अं, अजून काही पत्ता नाही, म्हणजे डॉक्टरनं काही सांगितलंच नाही अजून. चालतं काय बा पाहायला आपण? हा आणि अकोल्याला नेलं अशी नाही? अकोल्याला कुठे नेलं? अं, हो अकोल्यालाच नेलं तिले. अं, चालतं काय? अं, चाल मग. आ चाल मग. अं, दोघीच काय वय? अं, दोघीच आता की अजून कोणाला म्हणतं चालायचं? आता कोण येते व? आता कोणी नाही येणार. अं, चाल ना आपण दोघी जणी चाललं जाऊ ना. असं म्हणतं काय शांताबाई? हो अकोला काही दूर नाही आहे. बरं अं, चाल बाई मग चाल. इकडून इकडेच येतो मी, घरी गेली म्हणजे मग माया निघणं नाही होत. हो चाल चाल. आशा, अ आशा, आशा बाई बरं लागते? आ बरं लागते बाई तुला? उठ उठ आता उठ बाई. आशा वा बाई येईन बाई. आशा बोलून नाही राहिली ना.
आई आई व आई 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 लय दुखू राहिलं, लय दुखू राहिलं माझ्या पोट. आई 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 माझी डिलिव्हरी करून राहिले. आई आई माय ऑपरेशन करून राहिले. आई आई काहून आई आई इतक्या लवकर ऑपरेशन, माझ्या बाळाले काही झालं म्हणजे आई.
काही नाही होत आशा, आशा काही होत नाही. मॅडम डॉक्टर मॅडम बोलल्या, मोठा मॅडम बोलल्या, डॉक्टरच्या पुढचं थोडी नाही आपण. हां डॉक्टर बोलल्या, डॉक्टरला समजलं म्हणूनच करतात ना ते. काही होत नसते आशा. तुला कोणी सांगितलं लेकराला काही होते? सातव्या महिन्याचे लेकरं वाचतात आशा. हां किती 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 लेकरं सातव्या महिने झालेले आहेत. अशी नैसर्गिक डिलिव्हरी सातव्या महिने होते आणि ते ऑपरेशन करून काढून राहिले, फक्त एवढाच फरक आहे. हं? आणि बाई जर नाही काढलं तर दोन महिन्यात लगेच बाळाला काही झालं म्हणजे, हं? म्हणून आताच काढून राहिली, काहीच होत नाही, सगळं चांगलं आहे. मॅडम बोलले आमच्या संग की आता डिलिव्हरी करून घ्या, बाळही चांगलं आहे, सगळं चांगलं आहे. असं काही नसते आशा, असं मनात काही आणू नको ना.
नाही नाही ना ताई, ताई सातव्या महिन्याचं लेकरू किती कमजोर असेल ताई. आई आई व देवा.
अ बाई तर सैन कर बाई, सैन कर, उलट सैन कर. हा, आता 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 ऑपरेशन नाही करतच तुले. धीर धर. अ, काही नसते होत ऑपरेशन, काय व्हायला नसतात काय बाईचे? अं, मग किती आता तर तेच ऑपरेशन होतात ना बापा. काही नाही येईन बाई, मागे सरा तुम्ही. अं, काही तिशी बोलू नका. आता तिला न्यायला लागते ऑपरेशनली. काही होत नसते, अं, काही होत नसते. अमाय, हे हे काय वाटते खोली. हा, ये ये शांताबाई.
हा, हेच आहे. अहो, कशी आहे बा तब्येत आशा?
हा, या या शांताबाई. शांताबाई, तुम्हाला कसं काय माहीत झालं?
आता सांगितलं मला गंगानं, माहीत झालं बाई. काही जा म्हणजे पाय बाई, कसं काय हो अचानक म्हणजे कशी काय पडली?
काय माहीत बाई, पाणी प्यायला गेली बाई स्वयंपाक खोलीत आणि पहिले पाणी सांडेल असेल, हं, पाय घसरून पडली.
लक्ष दिलं पाहिजे ना बाई, लक्ष दिलं पाहिजे. आता डोहाळे जेवण झालं तिचं, आता साडे साडे गिडी नेसून झाली आणि त्याच दिवशी झालं नाही?
हो बाई, दुसऱ्या दिवशी सकाळी झालं बापा हे. हो, आता काय, आता ऑपरेशन येऊन राहिले बाई. डॉक्टरचं म्हणणं आहे ऑपरेशन करून लेकरू काढून घ्या आता.
असं असं डॉक्टरचं म्हणणं आहे ना, डॉक्टर चांगले आहेत ना इथं? नशीन तर मग अं, जसं दुसरीकडे घेऊन जाऊ आपण, काही हरकत नाही. हां, डॉक्टरशी बोलला का तुम्ही?
हो हो, डॉक्टर संग बोलली मी. कसं अं, आता ते रिस्क नाही घेत बाई डॉक्टर लोक, रिस्क नाही घेत. त्याचं म्हणणं आहे ऑपरेशन करून घ्या. कसं करा शांताबाई, चालते आहे की नाही? सातव्या महिन्याचं लेकरू वाचते आहे की नाही?
हो बाबा, नाही तर काय, वाचते वाचते. अहो लय लोकांची लेकरं सातव्या महिने होईल आहेत, काही टेन्शन घेऊ नका. हं? वाचते, सातव्या महिन्याचं लेकरू वाचते, काही टेन्शन घेऊ नको दिले म्हणा, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. धीर धरा, तिने धीर द्या, काही होत नाही. अहो काही नाही, दहा मिनिटात तशी जर करतात ते लेकरू आपल्या हातात.
हो, आणि कमजोर गिमजोर असलं की मग ते पेटीत बी ठेवतात. हा, एवढं काही नाही आहे, एवढं काही नाही आहे. तुम्ही एवढं मोठं काही करू नका त्याचं, तिच्या देखत काही लडू पडू नका, तिची हिंमत सुटते मग.
हो, मी तेच सांगून राहिली मग या दोघीले की रडू नका म्हटलं, कसं तिची हिंमत सुटते मग. आणि घरी फोन लावून दिला की नाही तुम्ही या ते बाई? हां, शोभाला घरी फोन लावून द्या ना, ते वाट पाहिन ना मग फोनची.
काही गेला ना रमेश घरी, त्याला म्हटलं जाय बापा तिची ते शोभाले म्हणा काही लेकराचे कपडे गिपडे काही ब्लँकेट गिंकेट घेऊन ये म्हटलं आता घरी. हा, आता नाही करत तिला ऑपरेशनसाठी, त्याला घरी धाडून दिलं.
हां, बरं केलं बरं केलं. काही खाल्लं की नाही तुम्ही? हां, तिला तरी चालतच नाही खायले. तुम्ही तिघी जणी उपाशीच आहे काय? कोणाला धकते माय, माय पोरगी अशी दुकानात तडफडून राहिली, त्या धकते का बापा? नाही बापा, काही धकत नाही. आता जर लोक लेकराले पाहत नाही तर लोक काय खात नाही शांताबाई.
अ माय, असं कसं हो माय, आशाची आई चक्कर बिक्कर येतील ना तुम्हाला, होते ना माय, चांगलं होते ना सगळं तुमच्या पोरीचं, एवढं काय टेन्शन घेऊन राहिल्या? काही खाऊन घ्यायचं असतं, चहा घे बोलाव का तुमच्यासाठी? चहा बिस्किटच खाऊन घ्या नाही तर.
नाही नाही बापा नाही गंगाबाई, नाही, काही नाही पाहिजे मला काही. माई पोरगी मासेवाले तडफडून राहिली, काही पाहिजे नाही मला, काही नाही. असं कसं काही पाहिजे नाही, काही पाहिजे नाही? हां, बसा तुम्ही तिघे जणी, आम्ही तुम्हाला चहा घेऊन येतो. बसा, प्यास लागते. खानापिना सुटत असते का बाई? हां, खानापिना सुटत असते काय? तिथं तर होतेच आता. हां, होते तिचं लेकरू होते आता, होते तिला डिलिव्हरी होते तिची. पण तुमची तब्येत खराब झाली म्हणजे कोण्या भावात जाईन? बसा, आणतो मी चहा आणतो. हां, बसा. चल गंगा, आपण चहा घेऊन येईल.
नमस्कार सर्व बहिणींले माझे. आता मी चालली या तिघींले चाय आणायले, चाय बिस्किट. तोपर्यंत तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा रोज आणि सांगा व्हिडिओ कसे वाटतात तर कमेंट्समध्ये आणि पटापट सबस्क्राईब करा जरा चॅनल. व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब नाही करत. जेवढे लोक व्हिडिओ पाहतात तेवढे लोक सबस्क्राईब नाहीत करत. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, आता याचा पुढचा भाग उद्या. तोपर्यंत बाय.